Taloda vrutankan या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण आलो आहोत तळोदा तालुक्यातील तऱ्हावद या गावात. तऱ्हावद गावात आल्यानंतर या तऱ्हावद गावापासून खरवडकडे जाणारा एक मुख्य रस्ता आहे. वास्तविकता हा प्रकाशा ते बोरद हा रस्ता पंतप्रधान ग्राम सडक योजनेमार्फत 2006 साली तयार करण्यात आलेला होता आणि हा रस्ता उच्च प्रतीचा झाला होता. 8 ते 10 वर्ष हा रस्ता चांगला राहिला, मात्र त्यानंतर या रस्त्याची दुर्दशा होत गेली. या रस्त्याकडे कुणीही लोकप्रतिनिधी अथवा ठेकेदार किंवा इतर प्रशासनाच्या अधिकाऱ्यांकडून लक्ष देण्यात आलं नाही. मात्र आमदार राजेश पडवी यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत या रस्त्याला गेल्या वर्षीच मंजुरी मिळाली आहे. या रस्त्याच्या कामासाठी 8 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला असून ठेकेदाराची देखील नियुक्ती करण्यात आलेली आहे. परंतु गेल्या वर्षभरापासून संबंधित ठेकेदार या रस्त्याच्या कामाकडे लक्ष देताना आढळून येत नाही. वेळोवेळी ग्रामस्थांनी आवाज उठवल्यामुळे ठेकेदाराने या रस्त्याच्या कामाला चालना दिली, मात्र फक्त रस्ता लेव्हल करण्यापुरतंच काम झालेलं आहे. यानंतर देखील गेल्या 1.5 महिन्यापासून या रस्त्याकडे बघवले देखील जात नाही. कुठलाही वाहनधारक या रस्त्याने जात असताना त्याच्या वाहनाला व्यवस्थित चालता देखील येत नाही. अशीच परिस्थिती माणसांच्या बाबतीत देखील आहे. माणूस जरी या रस्त्याने चालायचं म्हटलं तरी रस्त्यावरून चालत असताना चपलाच्या माध्यमातून किंवा बुटांच्या माध्यमातून त्यांच्या पायाला खडी टोचत असते आणि तरी देखील वेळोवेळी शासकीय अधिकारी यांना देखील या संदर्भात संपर्क करण्यात आला, मात्र अधिकारी वेळोवेळी वेळ मारून नेत असतात. लवकरच कामाला सुरुवात होईल आणि चांगल्या दर्जाचं काम होईल. या संदर्भात तळोदा वृत्तांकनच्या माध्यमातून मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे अधिकारी भूषण भामरे यांना देखील प्रश्न विचारण्यात आला. भूषण भामरे यांनी सांगितले की लवकरच 2 ते 3 दिवसात या रस्त्याच्या कामाला सुरुवात होणार आहे, परंतु या गोष्टीला 8 दिवस झाले, अजून देखील काम होत नाही. या ठिकाणाचे नागरिक वेळोवेळी तळोदा वृत्तांकनशी संपर्क साधून या संदर्भात आवाज उठवण्यासाठी सांगत असतात. आज आपण या संपर्का आणि लोकांच्या मागणीला मान देत या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या समोर खरवड आणि तरावतचे ग्रामस्थ उभे आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
गेल्या अनेक दिवसापासून या रस्त्याची समस्या तुमच्या समोर आवाजून उभी आहे. आपण या रस्त्याने नेहमी ये जा करत असतात. या रस्त्याने येत असताना आपल्याला काय वाटतं?
तर सर, हा जो रस्ता आहे हा आमचा जिल्ह्याला जाण्यासाठी एक लाईफलाईन आहे आमच्यासाठी, है ना. तर गोरगरीब जनतेचा जाण्यासाठी इथून खरवड तऱ्हावद तर या रस्त्याने आमचा कायमचा जाणं आहे. तर या रस्त्याने जाताना इतकी अडचण होते आणि या रस्त्यावर 1.5 महिन्यापासून रस्त्याचं काम सुरू केलं प्रशासनाने, पण जो ठेकेदार आहे त्या ठेकेदाराने फक्त इथं खडी पूर्ण रस्ता खोदून ठेवलाय. तर फार प्रचंड असा त्रास होतोय येण्या जाण्यासाठी. म्हणजे जिल्ह्यावर जायला विद्यार्थ्यांना जर येण्यासाठी विद्यार्थी येत नाहीत शाळेमध्ये. मी माध्यमिक शाळा तऱ्हावद येथे शिक्षकही आहे, तर खरवडून तरावतपर्यंत येण्यासाठी विद्यार्थ्यांनाही त्रास होतो, स्वतःलाही मलाही त्रास होतो, शिक्षक लोकांना त्रास होतो. म्हणजे जेही लोक जात आहेत या रस्त्याने सगळ्या लोकांना त्रास होत आहे या रस्त्याचे. तर सुखदुःखासाठी जो लाईफ जो रस्ता असला पाहिजे, तर हे आमचे रस्ते आपल्या जिल्ह्यातले आमच्या ग्रामीण भागातले हे सदैव शापित राहतात. एक प्रकारे हे शापित रस्ते आहेत. याला कळत नाही की याचा म्हणजे काय करावं. आम्ही फार म्हणजे समस्येत असतो की रस्ता नाही तर आम्ही वेळेवर जाऊ शकत नाही. एखादा व्यक्ती आजारी असेल तर त्याला अर्जंट जिल्ह्यावर न्यायचं असेल तर रस्त्याअभावी आम्ही फास्ट जाऊ शकत नाही. तर ही समस्या प्रशासनाने लवकर अंमलात आणावी आणि हा जो रस्ता आहे आमचा तऱ्हावद खरवड रस्ता जो खडी टाकून ठेवली, ह्या रस्त्याची लवकरात लवकर सुरुवात करावी. याच्याने ऍक्सिडेंट होत आहेत, इजा होते, टायर खराब होत आहेत, पंक्चर होतात. अर्ध्या रात्री जर लोक येत आहेत तर त्यांना रात्री त्रास होतो या रस्त्यामुळं. तर रात्री पंक्चर झाल्यामुळं तर ढकलून येणं म्हणजे फार मुश्किल होतं त्यांना. तर गोरगरीब ग्रामीण जनतेला याचा फार त्रास आहे. तर लवकरात लवकर हा प्रश्न सोडवावा आमचा आणि हा रस्ता लवकरात लवकर सुरुवात करावी रस्त्याची, आणि ती पण चांगल्या योग्य सुरुवात करावी, छान अशी सुरुवात केली पाहिजे अशी माझी मागणी आहे.
आपल्या समोर या ठिकाणी तऱ्हावद येथील बरेचसे ग्रामस्थ आहेत, जे ग्रामस्थ आपल्या भाषेत बोलू इच्छितात. या संदर्भात आपण तऱ्हावद येथीलच एका ग्रामस्थाशी चर्चा करणार आहोत की ज्यांचं वाहन ते नेहमी या ठिकाणाहून घेऊन जात असतात. यो रस्ता ती तुमू कापूस लेवाला जात बट काही करत, तुम्हाला काय वाटतं, यो रस्ता आवल स का काय ना?
काय ना आवल मी खूप त्रास होई जावाला, जावाला खूप त्रास होई. खडी 2-3 महिना 4 महिना खोदीन जात्रा त्रास खूप होई राहणार आमला येवा जावाला.
तरी यो रस्ता आम्ही जर वनोज नहा तर तुमनी प्रतिक्रिया काय सर? आगलाम तुम काय कराव सर?
आंदोलन करा हमने परिच नाही आंदोलन तालुका जिल्हा लोगी जावा हम.
आपल्यासोबत अजून तऱ्हावद येथील गावकरी उपलब्ध आहेत, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहोत. बाबा, ही रस्ता ती तुमू जात, ही रस्ता ती तुम्हाला काय वाटत?
रस्तो आपण आवल जुवे आणि ते जुवे आणि खराब रस्तो होय आणि एकदम मस्त चांगलं बनावा.
या ठिकाणी ग्रामस्थ म्हणतायत की या रस्त्याने आम्हाला जा ये करण्यासाठी फार त्रास होतो. हा रस्ता संबंधित ठेकेदाराने चांगल्या रीतीने बनवावा अशी अपेक्षा गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. मात्र ठेकेदार आज तरी या रस्त्याला चालना देईल की नाही हे कळायला मार्ग नाही. अजून एक ग्रामस्थ तऱ्हावद येथील आपल्याशी चर्चा करत आहेत. काय वाटतं तुम्हाला, हा रस्ता लवकर व्हायला पाहिजे की नाही?
लवकर व्हायला पाहिजे. रस्ते तकलीफ येते, खराब आहे.
खराब आहे तर या संदर्भात तुम्ही कोणाशी संपर्क साधला किंवा नाही?
करत नाही असं आहे. तेव्हा असाच आहे खराब रस्ता.
या पद्धतीने आपण तऱ्हावद या गावी आलो आणि तरावद पासून खरवडकडे जाणाऱ्या रस्ता संदर्भात गावकऱ्यांशी चर्चा केली. परंतु गावकऱ्यांचं म्हणणं आहे की या रस्त्यावरून जात येत असताना आम्हाला भरपूर त्रासाचा सामना करावा लागतो. आमची वाहनं ही वेळोवेळी पंक्चर होतात. त्याचबरोबर वाहनाचा कुठलाही पार्ट केव्हा तुटेल याची शाश्वती नसते. अशा पद्धतीने हा रस्ता प्रशासनाने लक्ष घालून लवकरात लवकर पूर्ण करावा अशी आशा या गावकऱ्यांकडनं व्यक्त करण्यात येत आहे. धन्यवाद.